लोकसभा निकालानंतर महाराष्ट्रातल्या राजकारणाची समीकरणं बदलून गेली आहेत. मविआला मिळालेल्या घवघवीत यशामुळे महायुतीच्या आमदारांमध्ये अस्वस्थता आहे. त्यात शरद पवारांनी पक्षवाढीला पोषक ठरणाऱ्या आमदारांना पक्षाची दारं उघडी असल्याचे सूचक वक्तव्य केले. या वक्तव्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेल्या आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाली आहे. काही आमदार शरद पवारांची भेट घेत आहेत, तर काही शरद पवारांच्या राष्ट्रवादीत एंट्री कधी मिळते याची वाट बघतायत. विधानसभा निवडणूक पुढच्या दीड दोन महिन्यात जाहीर होणार आहे. अशातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बीड जिल्ह्यामध्ये मोठा धक्का बसलाय. बीडमध्ये नेमकं काय घडलंय आणि कोणत्या आमदारामुळे अजित पवारांना हा धक्का बसलाय बघूया. माजलगावचे आमदार prakash solanke यांनी आपण येती विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याचे घोषित केले. महत्त्वाचे म्हणजे विधानसभा निवडणुकींसाठी तयारी करताना वेगवेगळ्या गावांमध्ये सभा घेत असतानाच सोळंके यांनी ही घोषणा केली आहे. बरं, नुसती घोषणा करून सोळंके थांबले नाहीत, तर त्यांनी थेट राजकीय निवृत्तीसुद्धा जाहीर केली आहे. राजकीय निवृत्ती जाहीर करताना prakash solanke यांनी आपला वारसदार देखील जाहीर केला आहे. prakash solanke यांचा पुतण्या जयसिंह सोळंके यांच्या नावाची घोषणा त्यांनी केली आहे. येती विधानसभा निवडणूक जयसिंह लढवणार असल्याचे सोळंके म्हणालेत. prakash solanke यांचे कनिष्ठ बंधू धैर्यशील सोळंके यांचा जयसिंह हा मुलगा आहे. धारूर पंचायत समितीचे उपसभापती, बीड जिल्हा परिषदेचे सदस्य आदी पदं त्यांनी भूषवली आहेत. आता ajit pawar याला मान्यता देणार का याकडे लक्ष लागलंय. पण prakash solanke यांनी अचानक निवृत्तीची घोषणा का केली याचं कारण असं सांगितलं जात आहे की दोन हजार एकोणीसला चौथ्यांदा निवडून आल्यानंतर आमदार prakash solanke यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, परंतु ना ठाकरे सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद देण्यात आलं ना शिंदे सरकारमध्ये. मंत्रिपद न मिळाल्यामुळे दोन हजार एकोणीसमध्येच सोळंके हे त्यांच्या आमदारकीचा राजीनामा देणार होते, पण तेव्हा त्यांना राष्ट्रवादी पक्षाचा कार्याध्यक्ष करण्याचा शब्द ajit pawar आणि जयंत पाटील यांनी दिला होता. तसेच एक वर्षानंतर prakash solanke यांना प्रदेशाध्यक्षपदही दिलं जाणार होतं, परंतु मंत्रिपदाने, कार्याध्यक्षपदाने आणि प्रदेशाध्यक्षपदाने त्यांना हुलकावणी दिली. आता सोळंके यांनी निवृत्ती जाहीर करून राष्ट्रवादी काँग्रेसवर दबावतंत्राचा वापर केला का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. बीड जिल्ह्यातलं राजकारण झपाट्याने बदलत आहे. मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाचं सावट बीड जिल्ह्यावर आहे. या पार्श्वभूमीवरती सोळंकी यांची नाराजी आणि त्यातून त्यांनी स्वीकारलेली निवृत्ती या दोन्ही गोष्टी अजित पवारांना जड जाऊ शकतात. तेव्हा ajit pawar काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.